बातमी याच अनुषंगानं मशिदीतून विसर्जन मिरवणुकीवरती दगडफेक झालेली आहे. पाच मिनिटांपर्यंत मिरवणुकीवरती ही दगडफेक सुरू होती. अकोट शहरातील ही घटना आहे. आतापर्यंत जवळपास तीस ते पस्तीस जण ताब्यात घेतल्याची माहिती आहे. अकोल्यामधून ही बातमी आपण पाहतोय. पाच मिनिटांपर्यंत मिरवणुकीवरती दगडफेक सुरू होती. मशिदीमधून विसर्जन मिरवणुकीवरती ही दगडफेक सुरू होती. दगडफेक पाच मिनिटांपर्यंत मिरवणुकीवरती सुरू असल्याची माहिती आहे. दगडफेक अकोट शहरातील ही घटना समोर आलेली आहे. आतापर्यंत जवळपास तीस ते पस्तीस जण ताब्यात घेण्यात आले आहेत. दृश्य आपण पाहतोय अकोल्यामधली आहे. मशिदीतून विसर्जन मिरवणुकीवरती दगडफेक झाली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. वर्षा मोरे आमच्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. वर्षा, दगडफेक झालेली आहे आणि आता जवळपास तीस ते पस्तीस जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. या क्षणाचे ताजे अपडेट.
तेजस, दोन दिवसांपूर्वी सुद्धा घुसर या गावामध्ये गणपती विसर्जन दरम्यान वाद झाले होते आणि तशाच प्रकारे आज अकोट शहरात सुद्धा गणपती विसर्जन दरम्यान काही काळ जे आहे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अकोट शहरातील नंदीपेठ परिसरात एका धार्मिक स्थळाजवळून गणपती मिरवणूक ही जात होती, तर त्यात पाच मिनिटं दगडफेक झाली. या घटनेचे काही व्हिडिओ जे आहेत ते सोशल माध्यमांवर व्हायरल झाले आहेत. काही काळ ही मिरवणूक थांबवण्यात आली होती. थांबवण्यात आल्यामुळे दोन्ही समाज अमोरासमोर आले आणि परत त्यांनी दगडफेक चालू केली.
अगदी
पोलिसांनी तत्काळ या.
अगदी धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अकोट शहरातील ही घटना आहे. मशिदीमधून गणपती विसर्जन मिरवणुकीवरती दगडफेक झाली आहे.